Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजन कसं करावं, घरच्या घरी आहे त्या साहित्यामध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पूजा कशी मांडावी, अगदी साधी सोपं सोपी पद्धत आपण या व्हिडिओमध्ये पूजा मांडणीसाठी पाहणार आहोत. तर ही जी पूजा आहे तर ती दिवाळीमध्ये केली जाते. दीपावलीच्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी बघा हे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते केलं जातं. या लक्ष्मीपूजनाला अतिशय महत्त्व दिलं जातं या व्यापारी वर्गामध्ये. तर बघा हे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते अगदी उत्साहात आनंदात केलं जातं. प्रत्येक घरामध्ये या दिवशी दिवे लावले जातात, लक्ष्मीपूजन केलं जातं. अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदावी, अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असावा, यासाठी हे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते केलं जातं. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजन कधी असणार आहे, लक्ष्मीपूजन कधी करावं, लक्ष्मीपूजनाची वेळ जी आहे तर ती कधी असणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी बघा आपल्याला सुरू सुरुवातीला बघा चौरंग मांडून घ्यायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. आपल्याला पाच किंवा सात धान्यानं भरलेली सुगडं या पूजेसाठी लागणार आहेत. तर बघा आपण हे जे साहित्य आहे तर ते आपल्या घरामध्येच उपलब्ध असतं. त्यानंतर ना आपल्याला स्वच्छ एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आपल्याला स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्र घ्यायचं आहे, त्याच्यावरती पंचामृतानं अभिषेक करून घ्यायचा आहे. पाच पळ्या आपल्याला पंचामृत घालून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो अभिषेक आहे तर तो करायचा आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राचं अशा पद्धतीनं अभिषेक करून तुम्ही विड्याच्या पानावरती श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. त्यानंतर इथं लक्ष्मी मातेची मूर्ती माझ्याकडे होती तर त्या मूर्तीचा सुद्धा अभिषेक करून या मूर्तीची सुद्धा स्थापना मी इथे करून घेतलेली आहे. आपल्याला श्रीयंत्राच्या भोवताली कमळगट्ट्याची जी माळ आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर सर्व देवांची एक सुपारी घ्यायची आहे, ती देखील आपल्याला अभिषेक करून घ्यायची आहे. तर इथे मी व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे अभिषेक केलेला दाखवला नाही, तर तुम्ही अभिषेक करून घ्या. नंतर या दोन सुपाऱ्यांची सुद्धा स्थापना करून घ्यायची आहे, एक सर्व देवांची आणि एक कुबेर देवांची. माता लक्ष्मीसोबतच जर आपण कुबेर देवांची पूजा केली तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही, कारण की धनाचे स्वामी जे आहेत तर ते कुबेर देव आहेत आणि धनाची लक्ष्मी माता लक्ष्मीला म्हणून ओळखलं जातं. इथं मी गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, कापसाची वस्त्रमाळ आणि एक लाल रंगाचं फूल जे आहे तर ते अर्पण केलेलं आहे. नंतर आपल्याला श्रीयंत्राची, माता लक्ष्मीची, भगवान कुबेर देवांची आणि सर्व देवांची पूजा करून घेतलेली आहे. तर तिथं हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता इथं माझ्याकडे फोटोसुद्धा आहे, त्यामुळे मी फोटोला हार घालून घेतलेला आहे आणि फोटोला हार घालून या फोटोलासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. इथं मी कलशाची स्थापना करून घेतलेली होती सुरुवातीला, तर तिथं मी कलशाची देखील पूजा करून घेतलेली आहे. यानंतर न बघा आपण जी सात सुगडं जी घेतलेली आहे धान्यानं भरलेली, त्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी आणि इतर काही धान्य घेतलेली आहेत. त्यासोबतच इथं आपल्याला लाह्या आणि बत्ताशे जे असतात तर ते देखील या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचे असतात, तर ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीला धने आणि खोबऱ्याचा नैवेद्य हा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. सुगडांची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यावरती आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक एक फूल व्हायचं आहे. तर आपल्याला सुरुवातीला दीपपूजन करून घ्यायचं आहे. तर तो जो व्हिडिओ आहे तर तो माझ्याकडून म्हणजे शूट झालेला नाही, त्यामुळे इथं मी व्हिडिओमध्ये दीपपूजन केलेलं दाखवलेलं नाही. तर तुम्ही सुरुवातीला दीपपूजन आणि कलशाची स्थापना करून नंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथे ज्या दिवशी बघा लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी आपल्या घरातील पैसे, दागदागिने यांची देखील पूजा करायची असते, कारण की ती देखील आपल्या घरातील एक प्रकारची जी संपत्ती मानली जाते. म्हणून मी इथं सोन्या चांदीची आणि पैशांची देखील पूजा करून घेत आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला एक झाडू आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याची देखील पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. आणि नवीन झाडू आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे, कारण की जो झाडू असतो तर तो सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानला जातो. यानंतर ना आपल्याला माता लक्ष्मीला थोडेसे धने अर्पण करायचे आहेत. सगळ्या जिथं जिथं आपण पूजा केलेली आहे तर तिथे तिथे आपल्याला धने अर्पण करायचे आहेत, कारण की या दिवशी धन्यांना एक विशेष प्रकारचा मान दिला जातो. धने म्हणजे धनास्वरूप मानले जातात. आपल्या घरामध्ये बघा आपण जे वर्षभर धान्य खात असतो, पिकवत असतो, तर ते सुद्धा आपल्या घरातील एक प्रकारची धनसंपत्ती असते, त्यामुळं आपल्याला त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. यानंतर न बघा आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तर दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसमध्ये हे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते आज मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला आलेलं आहे. आणि या लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ वेळेमध्येच प्रत्येकानं लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे. आता इथं माझी सर्व पूजा मांडून झालेली आहे. प्रसादासाठी फळ, आपल्या घरामध्ये बनलेला जो गोडाधोडाचा नैवेद्य आहे तर तो देखील आपल्याला दाखवायचा आहे. काही ठिकाणी या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो, तर तो देखील तुमच्या भागामध्ये बनवला जात असेल तर तो देखील आपण देवीला अर्पण करायचा आहे. यासोबतच पाच फळे अर्पण. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते करून घ्यायचं आहे. या लक्ष्मीपूजनामध्ये बघा लाह्या आणि बत्तासे याला एक विशेष प्रकारचा मान असतो, तर ते देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी जे हे लक्ष्मीपूजन आहे तर ते केलेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे लक्ष्मीपूजन घरच्या घरी कसं करावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी म्हणजेच आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अशाच पद्धतीनं पूजा करून माता लक्ष्मीचे आशीर्वाद घ्या. म्हणजे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी जी आहे तर ती नांदत राहील. तुमच्या घरामध्ये कधीही पैसा धनसंपत्ती कमी पडणार नाही. त्यासोबतच बघा या दिवशी आपण जिथे पण काम करतो आपले बँक पासबुक असतील तर त्याची देखील आपण या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ना इथे मी दिवे प्रज्वलित केलेले आहेत. दिवाळी म्हणलं की दिवे, दिव्यांशिवाय हा जो सण आहे तर तो अपूर्ण मानला जातो, म्हणून इथे मी दिव्यांची रोषणाई केलेली आहे. आणि अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीनं हे जे लक्ष्मीपूजन आहे तर ती मी केलेलं आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीनं आज संध्याकाळी लक्ष्मीपूजन करा.